नमस्कार, मी उल्का उद्धव पटवर्धन. Ulka's Kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज आपल्याला समुद्री मेथी म्हणजे समुद्राकाठी जी करतात वाळूत मेथी, त्याच्यापासून तुम्हाला भाजी करून दाखवणार आहे. तर त्या जुड्या अशा असतात, छोट्या छोट्या जुड्या असतात आणि त्याला रेती असते. त्याच्यामुळे आधी पहिल्यांदा आपण काय करणार आहोत, तर ह्या सगळ्या जुड्या सोडवून घेऊन आपण त्या स्वच्छ 2-3 पाण्यातून धुवून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी आधी हे सगळे रबर काढून अशी धुवून घेणार, म्हणजे त्याला वेळ लागतो, दोनदा तीनदा असं पाणी काढून धुवून घ्यायचं आहे. पण आधी मी पाण्यात टाकते, तुम्हाला दाखवणार आहे कसं धुतात ते. हे बघा, अशा ह्या जुड्या चांगल्या 2-3 पाणी घालून असं स्वच्छ धुवून काढायची असते. हे त्याचं पहिलं काम, हे वेळमोडं काम म्हणजे हेच पहिलं. मग भाजी पटकन होते, कारण ती काय फार चिरायला लागत नाही, अगदी 2-3 तुकडे केले की झालं, कारण एकदम कोवळी असते आणि 2 मिनिटात ती भाजी पुढे होते. आधी ही तुम्हाला ही सगळी वर अशी आधी धुवत नाही, आधी जरा भिजत टाकते आणि नंतर तुम्हाला मी धुवून दाखवते. पण म्हणजे अशी माती सगळी, तर ही मेथी आपण एक साधारण 10 मिनटं झाली पाण्यात घालून ठेवलेली आहे. हे बघा, आता तुम्हाला रेती त्यातली दाखवते कशी असते ती. अजून एकदा दोनदा आपल्याला ती पाण्यात धुवायची आहे, पण एकदा आधी तुम्हाला दाखवते. किती स्वच्छ झाली आहे बघा. अजूनही एकदा दोनदा धुणार आहे मी, पण एकदाची तुम्हाला आधी दाखवते. हे बघा सगळी माती, थांबा तुम्हाला पाणी ओतून माती दाखवते. सगळी पांढरी रेती आहे, पांढऱ्या समुद्रावरची आहे, त्याच्यामुळे ही पांढरी रेती आहे. यातलं एक जरी दाताखाली गावलं तरी दात पडून जाईल. आणि ही मेथीची साल आहेत आणि ही मेथीची रेती आहे. अशी मी आता एक दोनदा धुवून घेते. अशी ती चुरून मोडत नाही, त्याच्यामुळे आपल्याला व्यवस्थित धुता येते. तर पुन्हा एकदा आपण काढूया.
तर फार रेती नाही आहे, आता आहेत ही सालं आहेत. रेती असली तरी अगदी कमी दाखव. आता आपल्याला ह्याच्यात रेती फार सापडली नाही, हे बघा अगदी एक दोनच हे सापडलेत. अजून एकदा धुवून घेणार आहे आणि त्यानंतर चिरणार आहे. अजून एकदा धुवून घेते. ही आता मी तिसऱ्यांदा धुवायला घेतली आहे. कुस्करून कुस्करून धुवायची, म्हणजे कुठे आत जर रेती राहिली असेल तर ती बाहेर पडते. तर मी ही भाजी काढणार आहे. तर हे बघा आपलं पाणी स्वच्छ आलेलं आहे. तर हे ओतून टाकते. ही भाजी आपल्याला चिरून दाखवते. चिरून म्हणजे काय, अक्षरशः ती नुसते दोन भाग करायचे तेवढं, त्याच्यात फार मोठं चिरण्यासारखं काही नाहीच आहे. हे बघा असं जरा जरा जाड, कारण कशीही केली तरी ती शिजणार. अशीच चिरायची असते ती, फार काय बारीक चिरत बसायची नसते, कारण ती केव्हाच 5 मिनिटात भाजी शिजून जाते. काही जण तर हातानं तोडून घेतात भाजी. विशेषतः ही भाजी घरात बाळंतीण असेल तर घालतात, बाळंतिणीला, कंबरदुखीला वगैरे ही भाजी चांगली असते. बाळंतिणीलाच जनरल असं नाही, पण जनरल पाय दुखणं, कंबर दुखणं ह्याच्यावर मेथीची भाजी गुणकारी असते. ठेवणार आहे म्हणजे पाणी त्यातलं गेलं पाहिजे, नाही तर भाजीला पाणी सुटतं म्हणून. तर आपण ही मेथीची भाजी स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. त्यानंतर त्याच्यासाठी हा मी चांगले 2 कांदे घेतले. त्याच्यात कांदा भरपूर असेल तर तो छान लागते भाजी. चवीसाठी म्हणून मी टोमॅटो घेतला आहे. चव त्याने टोमॅटोने चव छान येते. ही ओली मिरची ही मी मोठी चिरून घेतली, म्हणजे समजा तिखट जास्त असेल तर आपण काढून टाकू शकतो. आणि 2-3 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. हळद, किंचित हिंग, मोहरी, जिरं आणि मीठ, फोडणीसाठी तेल, एवढं साहित्य आहे. आता मी पहिल्यांदा तेल घालते फोडणीला.
टाकलंय मोहरी, किंचित जिरं, जिरं मोहरी तडतडलेलं आहे चांगलं. कढई रुंद असल्यामुळे तेल तुम्हाला समजत नाही, 2 चमचे तेल घातलेलं आहे. आता ओली मिरची घातली आहे, लसूण पाकळ्या 2 घातल्या आहेत. लसूण पाकळ्या आधी घालायच्या कांद्याच्या पूर्वी, म्हणजे त्या जरा चांगल्या परतल्या जातात कांदा होईपर्यंत. आता मी त्यावर कांदा घालणार आहे. ह्या भाजीत कांदा चांगला लागतो आणि भरीला पण होते. तर हा आपला कांदा थोडा परतून झाला की आपण त्याच्यावर टोमॅटो टाकणार आहोत. किंचित हळद टाकते. थोडा आणखीन परतला की त्याच्यावर मी टोमॅटो टाकते. आता आम्ही टोमॅटो टाकते. तर हे आपण चांगलं परतून घेऊया. चांगलं बावलं की त्याच्यावर आपण मेथी टाकणार आहोत. 2 मिनटं मी झाकण ठेवणार आहे कांदा बावायला आणि एक चिमूटभर मीठ टाकणार आहे, म्हणजे कांदा पटकन बावतो. दिसतो पण छान बघा टोमॅटो कांदा. आता आपला हा कांदा व्यवस्थित परतून झालेला आहे, व्यवस्थित बावला आहे पण. आता आपण त्याच्यावर भाजी टाकणार आहोत. ती भाजी केवढी दिसते बघा आणि होईल किती ती बघा. खूप सुंदर वास पण येतो या भाजीला. आता आपण ही भाजी परतूया.
ह्या भाजीत मीठ अगदी शेवटी घालायचं, कारण ती भाजी खूप कमी होते. आत्ता आपल्याला भाजी ही भरपूर दिसतीये, पण थोड्या वेळाने ती अगदी कमी होईल, त्याच्यामुळे मिठाचा अंदाज येत नाही, म्हणून शेवटी एकदम शेवटी मीठ घालायचं. तर मी 2 मिनटं झाकण ठेवणार आहे. बघा आपली भाजी आता किती कमी झाली आहे ती, निम्मी झाली, निम्मी. अजूनही ती थोडी कमी होईल. अजून एक 5 मिनटं शिजवून मी त्याच्यात मीठ घालणार आहे की आपली भाजी तयार होईल. हे बघा आता आपली भाजी पूर्णपणे शिजलेली आहे, पाणी पण त्याला सुटलेलं नाही आहे छान अशी, कारण आपण चाळणीत टाकून घेतली त्याच्यामुळे त्याला पाणी पण सुटलं नाही, नाहीतर अशी पातळ पातळ होते भाजी, पण नाही सुटली. आता मीठ घातल्यावर पण मी थोडा वेळ ती उघडीत ठेवणार आहे, म्हणजे भाजी आपली सुखी अशी होईल, छान डब्याला द्यायला छान लागते भाजी. मीठ घातलंय, मीठ नेहमी शेवटी घालायचं कारण ती मेथी खूप कमी होते म्हणून. सुंदर वास सुटलाय. आपली आता ही भाजी तयार आहे. 1-2 मिनटं ठेवते की आपली भाजी तयार आहे, मग दाखवते तुम्हाला 2 मिनिटांनी. बस आपली भाजी तयार झालेली आहे. आपण त्या भाजीवर छानपैकी खोबरं घालणार आहोत. ओला नारळ याला व्यवस्थित घालायचा, म्हणजे भाजीला चव छान येते. अशी आपली आता आपण आता ही सर्व करू शकतो. झाली आपली भाजी, पाणी बिणी सुटलं नाही आहे. बघा खळखळीत भाजी झालेली आहे. झाकण न ठेवल्यामुळे पाणी सुटलं नाही आहे. झाकण ठेवायचं नाही शेवटी, म्हणजे पाणी सुटत नाही. तर आपण डिशमध्ये काढू शकतो ही भाजी. खमंग अशी मेथीची भाजी खाण्यासाठी तयार आहे. ही भाजी एकदम टेस्टी लागते. विशेषतः बाळंतिणींची कंबर दुखणं किंवा कोणाचीही कंबर दुखणं, पाय दुखणं याच्यावर ही गुणकारी भाजी आहे. आणि ही भाजी नक्की आता ही भाजी इकडे म्हणजे आत्ता आम्ही रत्नागिरीत राहतो, इकडे तर ती नेहमीच मिळते. नक्की लोकांनी करून बघा आणि केल्यावर ती कशी लागते आणि ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.